चल बाई, ये काय अजून ये ना, साऱ्या सकाळचे गेले, अजून पत्ता नाही माणसाचा. हं? आणि सासू कुठं जाऊन बसली काय ना बाई. चावी देते म्हातारी क आणि जाते वावरात चक्कर टाकून येते. त्या तिडं लिंबाखाली म्हातारी बसली का ना बाई. हा तिडंच बसली वाटतं हवेशीर. चल म्हातारी क चावी तरी देते.
यांचं सारखंच चालू राहतंय, आपलं डोकं बोर होतंय. कुठं आगीत तेल टाकायला जावं त्याच्यापेक्षा ना लांब येऊन बसावं. यांचे ते नवरा बायको असे बांधतील ना असे वाढवतील.
सासूबाई काय हो इकडे येऊन बसल्या?
हा मग आता तुमचं सारखंच चालू राहतंय तर मी कुठं बाई तिथं बसू हे करीत.
तुमची तिकडेच वाट पाहते जेवायला.
अगं जेवायला पण मला आहे ना बोर होतंय बाई. तुमचे सारखे भांडणं एका चढी एक, कोणा इस्तू वा कोणा पाणी वा, तर ते काहीच नाही. त्याने पेटावलं का हा लगेच आणखीन त्याच्यामध्ये तेल टाकीतो,
हा तुमचा मूल कुठं सकाळपासून कुठं घरामध्ये आहे?
चढावडी चालत आहे. त्याच्यामुळे मी लांब येऊन बसते. तुमचे तुम्ही काही करा बाई, मला लागन भुगतावा खाईन मी मरुते.
पण तुम्ही सांगा माई काही चूक आहे का? हा
आता तूही चूक नाही म्हणून तर तुला बोलता येत नाही, पण ते परत लोकायला माहिती आहे का चुकी माई आहे का तुही आहे का त्याची.
यो बाय, उठलं का सारखं बुकत राहत, काय वरून सारखं मारित.
मग आता पाय तूच आता,
हा मग आता सांगा बरं, चूक त्यांची का माई आहे? हा
म्हणून तुला मी आल्या आल्या सांगून दिलंय का बाई आता तो केलंय, पण आता तू आता कंबर खोस तर कड लागन.
हा मी कंबरच खोशेले.
हा
हा मी म्हणून राहिले, नाही तर कुणी राहिलं नसतं दुसरं त्यांच्याजवळ.
म्हणूनच मी तुमच्यात काही बोलत नाही.
हा
परत निमताला कारणीभूत नको. तू काय म्हणशील, मी आल्या आल्या सासून लय मोठाल्या बडाया सांगितल्या आणि मेन सासू मध्येच गुण नाही, असं नको व्हायला.
काय नाही, सासू तय गुण नाही आणि कोणातच नाही, ते माणूसच सुधरत नाही बाई, त्याचा स्वभावच टाकीत नाही ते.
हा मग म्हणून कळालं ना, म्हणून त्याच्या नादी नको लागू बाई. तू तुझ्या मनाला येईन तसं आहे ना, तू शेतीपोती नीट नेटकी कर, त्याच्या काय मांग लागू नको. तू असाच जाना येंडतोय गावामध्ये.
हा मलाही मस्त वैताग आलाय, पण काय आता माय आई बापाची गरिबी आहे तिकडं, म्हणून मला राहावं लागू राहिले, नाही तर मी गेले असते बुंड्यावर लात मारून.
आता माया ना डोकं आउट झालंय त्याच्या पुढं.
मग
आता मी बोलायचं सोडून दिले त्याला. ना आला का इकून आला का दे पैसे, तिकून आले का दे पैसे. त्याने का मापाशी काय गतुड पुरून ठेवलंय का काय काय माहिती.
तुम्हीच डोक्यावर बसून ठेवलं.
अगं बाई नाही देतो, डायरेक्ट अंगाला लढतो.
काढले पिशीतून पैसे काढले का धर बाबा, काढले का धर बाबा, बाबांनी घेतले का चालला दारूच्या अड्ड्यावर.
मग आता नको देऊ तर काय करू?
हा मग
एखादा दोन वाढवा असता तर मग म्हणता आलंच तर तूच नवसाचा नाही, तुला आलं का पैसे, आलं का पैसे, तुला काय मापाशी काय ठेवायला दिले का, बाकीचे काय म्हणतील. पण आता तो एकच खुटे आहे, त्याच्यामुळं नाही ना बाई सगळ्या गोष्टी हँडल करायला लागत आहे.
एकच आहे पण आहे का त्याच्यापासून काय फायदा? हा बसला फार डोक्यावर.
या बाई बाई तू जर खरंच खानदानीची असली ना, तुला सांगते, तू फक्त करून दाखव, भाव बांधायला हसू नको करू.
आम्ही करूनच दाखवू राहिले आतापर्यंत.
हा, तो जाना हिंडतोय ना, हिंडू दे. तो आला आला नाही आला, तू त्याचं मनावच धरू नको काहीच.
हा.
जाऊ दे.
नवरा असून रांडकर राहते मी, काय करता?
मग आता काय करते?
मग धरा ही चावी.
आता कुठं जाती?
जाते ना, ती सोयाबीन टाकली, पाहते ना उतरली का नाही.
जाय बाई, मी आले असते वज वज, पण माया ना लय पायाला कळा लागत आहे एवढ्या लांब यायला.
हा, नका येऊ, तुमचे गुडघे दुखत आहे ना.
हा, मी बसते इड मर्दे, मला लागन भुकतावा खाईन मी.
हा, तुम्ही जेवून घ्या.
कालवण काय केलं?
कालवण करेल दोडक्याचं.
ए बाई, मला तो दोडका चालत नाही, तोच तोच केला.
मग काय करू आता, भाजीलाच काही नव्हतं तर.
बरं जाऊ दे, खाईन आता कस तरी, मग काय करते.
हा, आणि ते आलं ना खाय म्हणा, तिला शिजून ठेवेले.
मी नाही काय डोकं लावणार, मी आहे ना आता तोंडच बंद करून घेते मी आता. तो खाऊ नाही तर तिकडं सगळं उपाशी राहू, मला काही घेणं नाही, मरू दे.
हा, जाऊ दे, मरू द्या, जाऊ द्या, काही नका म्हणू.
मी जन्म जरी दिला म्हणून काय मी काय गुन्हा केला काय त्याला? जाऊ दे.
बरं जाऊ का मी मग?
हा जाय मग.
हा.
जाऊ दे, आपलंच धड नाहीये, लोकाच्या लेकराला काय नाव ठेवा तरी बाई, ती तरी तिच्या तिच्या मनानं शेती पोती पाहती हे करती. मरू दे, विषय सोडून द्यावा आता, कुठं त्याच्या नादी लागावा तरी. कर बाई, तुला येईन तसं, मग आता काय करणार आहे.
अग चल चल सरू गर्दीत दोघे शिरू ग, खंडेरायाचं ग जोडीन दर्शन करू ग. हळदी कुंकाना झाले ग लाल, पाऊ चला ग देवाचा मान, पाऊ चला ग देवाचा मान, उंच उंच ग डोंगर फिरून पाहू ग, खंडेरायाचं ग जोडीन दर्शन करू ग. ते म्हातारी कुठे गेली काय ना? कुलूप तर लावेल दिसतं घराला. मग जाऊन दे आता 5 मिनिटं तिथं तरी बसवतो. चल. आईला म्हातारी एक ठिकाणी थांबत नाही बा, काय सांगायचं. उठली का जाय चकन जाय ते चकन, हिला भूक लागून गेली, चावी घेऊन गेली. असंच राहत भाऊ. यवान बुतवानी माणसानं इड बसावा, म्हणजे आई पिण्या राखण घराला.
भाऊजी
का वहिनी या.
बसले काय?
हा बसलो, बसा ना.
हा, दार तर लावेल कुलूप.
काय झालं म्हातारी ना कुठे गेली काय नु कवाची, अजून येईल नाही हो.
हा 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 ना. हा.
मग बसलो. कुबर चावी घेऊन जाती.
मग आता ठेवलं तुम्हाला बाहेरच.
जाऊन द्या, येईल अजून.
हा हा हा.
तुम्ही कुठे जायला?
कुठं नाही चालले होते या इकडंच, तेवढ्यात तुम्ही दिसले.
इकडं काय हो?
काय नाही चालले, थोडं काम होतं.
हा मग तेवढ्यात मी चमकलो तुम्हाला.
तेवढ्यात मला तुम्ही दिसले, म्हणले काय बाई पिनू भाऊजी एकटेच बडबड करू राहिले, म्हणून आले इकडून अशी.
बडबड काही नाही, ती म्हातारी गेली निघून, कोणी काही अंग ते अंग म्हणून बोलत होतो.
हा हा.
का वहिनी काय चाललं तुमचं?
मा काय चालणार आहे आता? या असा दारूड भुसक्या नवरा पदरात पडलाय तवा आता काय.
अहो उलट त्याचं नशीब चांगलं, चांगली बायको भेटली.
हा त्यांनी मस्त नशीब काढलं, पण काय म्हणते ना, माच नशीब फुटलं. मग आता काय एक एक दिवस नशिबात पडलं दोड आणि हसून करावा गोड.
हा दोड. हा हा खरी गोष्ट आहे.
हं? आता तीच गत झाली माई.
हा पण जाऊ द्या, ते तसं चांगलं आहे, तेवढ्यात दूर गोष्टीत गेलं ते.
हा. अहो आता तुम्हाला काय माहिती आमचं घरातलं पिनू भाऊजी, आता ते काय म्हणते ना, सांगितलं तर पांगत आणि धरलं तर झोंबत, तशी गत झाली माई.
हम्म. हा ना.
हा मरू द्या जाऊ द्या. तुमचं झालं का काही, जमलं का कुठं?
अहो काच काय अजून काहीच नाही ना.
नाही.
नाही ना हो, आता माझं झालं व्हायला कोणी पुरी दाखी ना, आणि तुमच्यासारखी अशी जर मला बायको होई ना, असा भारी परपंच टिचित केला असता वहिनी, काय सांग, लय मस्त.
हा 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 ना. भाऊजी तुम्हाला एक सांगू का, याच्या आधी ना तुम्ही मला भेटायला लागत होते. खरंच तुमच्यासारखा नवरा मला भेटला असताना रोज त्याचं पाय धुवून पाणी पेले असते. हा
हा वहिनी तसं नाही म्हणता येत, आता तुमचं नशीब त्याच्या त्याच्या होत, बरोबर का नाही?
हा
मग तेव्हा तुमचं झालं लग्न, पण तसा गंगाराम काही वाईट नाही.
हा
अहो तो आम्ही दोघं जीवलग मित्र आहे.
हा. अहो तुम्ही जीवलग मित्र आहे अजूनही बी, आणि लहानपणापासूनही होते, ते बी मला सांगत आहे.
हम्म. हा
पण त्यांची खोड तुम्हाला माहिती आहे का? अहो 24 तास दारू प्यात्या काय, त्या दारूच्या याच्यामध्ये दिवसभर आथरुणात लोळा त्या काय, गोधडीत मुता त्या काय, 4-4 दिवस आंघोळ करती काय नाही. आता त्यांचं काय एक एक आहे का घरानं?
ते काय झालं, मी त्याला मस्त समजून पाहिलं, म्हणलं अरे त्या वहिनीच्या तोंडा पाय, सोन्यासारखा परपंच आहे, उद्बस्त होईल म्हणलं.
मग हं? आणि मग मग
त्याला मस्त समजावलं, पण तो जर ऐकत नाही, मी काय करू,
अहो तो बाबा स्वतःच्या आईचं ऐका ना. हा ती आई पार वैतागली बिचारी.
काय करतील मग?
हा ती म्हणती बाई ही खरंच खानदानीची म्हणून राहिली, नाही तर दुसरी राहिली नसती. हा
अहो या आमचा जोडीदार गंगारामचा माझा तो सोन्या नावाचा पोरगा आहे, तो तुम्ही पाहिलंय नाही.
हा हा
अहो तो उद्बस्त झाला दारू पायी.
हा ना.
अहो त्या दिवशी हे शेंगाचं पोतं घेऊन वापाय चालला होता ग, शेंगा नाही का भुईमुंगाच्या.
हा हा
अहो इडून डोक्यावर घेऊन चालला आणि त्याची आई त्याच्या मांग चालली, आणि इड कोणा दोन चार जणांनी समजावलं आणि मग ती पोतं एक जणांना तिच्या मळ्यात नेऊन दिलं.
हा हा. आणि आमचा काही कमी वाटतो का तुम्हाला?
तोही तसंच करू राहिला.
हा अहो घरातलं एक एक या बाय तांदूळच नील, गहूच नील, बाजरीच नील वपून टाकीतो तिकडं दारू पायी, आणि त्याची तेवढी दारू ढंगळीतो. काय सांगा त्या
नाही मग ते अवघड गणित झालं ते, मग दारूच्या आरीच गेले वहिनी.
अहो लय आरी जायले. आता तुम्ही पहा बरं भाऊजी, हा, तुम्हाला आहे का?
नाही बा, आपल्याला नाही काही व्यसन नाही.
हा, सुपारीच्या खांडाचं तरी आंबल आहे का तुम्हाला?
नाही नाही,
हा, नाही दारूचा आंबल नाही काचा. हा
ते ना माझं मनच सांगतं पिनू असे आंबल करूच नको, वाया जाऊ नको.
हा
अहो तुम्हाला सांगतो पण मी मस्त आंबल करीत नाही, पण कुणी असं हुंगानाच रे माझा का.
हा, तरी तुम्हाला बायको भेटा नाही. हा, म्हणजे किती नशीब पहा बरं तुमचं.
हा ना सांग बर, नशीबच पालत
हा, आणि हे वरकडा असं तरी मी त्याला भेटले. हं?
हे जाऊ दे. पण गंगाराम पहिले पण स्वभाव वगैरे चांगला होता, आता बिघडला तो. आणि काही दिसाना त्याच्या काही डोक्यात आलं तर एका टायमाला सुधरू शकतो.
हा, आता कवा सुधारणार आहे? आता मसनवटीत गेल्यावर सुधरल का भाऊजी? हा,
होईल मग आम्ही सांगतोय बसल्या उठल्या हो, पण मग तो नाही ऐकत. आता काय करणार
पण काय सांगू का भाऊजी तुम्हाला, तुम्ही मला खरंच आवडत आहे.
मी?
हा,
काय चावला त्या वहिनी?
मला तुम्ही खरंच आवडत आहे. तुमचं वळण किती चांगलं आहे, तुम्ही किती देवाधर्माचे गाणे म्हणत्या.
हा
हा, कसं बायको नाही तरी किती खुश राहत्या. हा
अहो खुश राहत्या माझी वहिनी, तुमचे माझ्यासारखे भेटल्या हो, त्यांच्याशी बोलतो बसतो. माझं आहे ना पूर्ण मन साफ आहे, कोणाबद्दल असं पापाना नाही बोलायचं किंवा पाहायचं.
हा, बरं मी काय म्हणते भाऊजी, हं?
बोला ना.
या बा, आता मला काय अजून पोरस्वर नाही झालं. हां, काय मी काय अजून म्हातारी नाही झाले.
नाही बरोबर.
हां, मला अजून असं वाटतं तुम्ही जर माझ्याशी लग्न केलं ना तर मी खरंच तुमच्या संग सुखाने संसार करेन.
हो वहिनी, तोंडातला शब्द तोंडात ठेवा, काही नका बोलू. हो तो गंगारामन मी एकत्र एका गोदडीमध्ये झोपणारे पोरं, एका ताटामध्ये खाणारे पोरं, आणि त्याच्या परपंचाचं मी वाटोळं करू असं?
हा
हो हो, आपल्या बाप जन्मी नाही जमायचं हे.
हा, मला माहित आहे तुम्ही एकदम जिगरी दोस्त आहे दोघं जण, पण मग काय करते हो, तुम्हाला काय वाटतं सांगा बरं. या अशा नवऱ्या संग आयुष्य काढण्यापेक्षा तुमच्यासारख्या संग मी सुखात राहील ना आनंदात.
हो जरी सुखात राहते ना या बा वहिनी, सुख दुःख प्रत्येकाला आहे.
हं?
ऐका, आज दुःख आहे तुम्हाला, उद्या सुख येऊ शकतं.
हं.
याचं काय कोणा पाहिलं का?
का हो भाऊजी, का बरं मग तुम्हाला मी पटत नाही का?
अहो मस्त पट्टा त्या मला, मस्त आवडा त्या, तुमचं सगळं आवडतं मला.
हा, आणि मग?
पण मग होतं काय माहितीये का, आणि आम्ही जीव लग मित्र बरोबर, उद्या त्याच्या परपंचाची धूळदाणी झाली तर तो मलाच काय म्हणणार आहे चार लोकांमध्ये, काला बोलतो तू रे उच नाका ना, हं महाभारत परपंच चालू होता, तू तुझ्या वहिनी संग लग्न केलं आणि हे पटत का तुला?
हं. हा हा
म्हणजे याच गोष्टी ना मा बुद्धीला नाही पटते, तुम्हाला खरं सांगू.
हा, तुमचं बरोबर आहे सगळं, पण तुम्ही बी रोखठोक सांगून द्यायचं, बाबा मी काही बळच त्यांना लग्नाची मागणी घालाय नव्हतो गेलो, पण त्यांनीच मला शब्द टाकला आणि तू जर चांगला राहिला असता म्हणावा तर तिने काला माशी लग्न केलं असतं, असं सांगायचं तुम्ही.
अहो वहिनी, एवढी एवढी रामलीला वाचतोय ना, ऐका तुम्हीच समजून उमजून घ्या आणि मी माझंही दोन गोष्ट ऐका, मी त्यालाही दोन गोष्टी सांगतो, समजून घ्या.
हं? हं.
काय या बा, परपंच लई सुखात चालू आहे तुमचा, माहिती आहे का?
अहो भाऊजी, तुम्हाला ते तसं वाटतं, तुम्ही कधी आले तर तुमच्या समोर ते चांगले बोलत आहे, पण घरात काय काय चालू आहे रोजचं तुम्हाला काय सांगू आता. हां.
जाऊ द्या. अहो दारू सकाळी दारू प्याला, संध्याकाळी मुतला, उतारली दारू, आणि सकाळच्या पारी चहा घ्यायला त्याचं मग असं कापर होतं, पेवकं नको ठोक नको पेवकं नको असं होतं.
हा. अहो स्वतःच्या आईला सुद्धा तो माणूस जुमानीत नाही, त्याला बायकोची काय कदर आहे, विचार करा ना तुम्ही.
बस जाऊ द्या वहिनी, काय होईल माहिती आहे का, मी ना आता उद्या सकाळी तुमच्या घरी येतो, गावात इड मारुतीच्या दर्शनाला आलो का मग येतो, तेव्हा तो घरीच राहील.
हा. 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 हा.
मग त्यालाही दोन गोष्ट तुमच्या कानावर समजून घालतो बा.
आईला घरी गेलं तर बायको घरात नाही. आईला विचारलं, आई म्हणते मळ्यात गेली, शेतात म्हणे ते सोयाबीन पेरलं ते आलंय का नाही बघायला. शेतात तर जाऊन आलो मी, पण तिथं पण मला काय दिसेना. हो दे, जाता जाताय ना पिनूला विचारतो, तुला तुझी वहिनी दिसली का म्हणून.
हो तुम्ही म्हणते आम्ही समजून सांगतो, तुम्ही मस्त समजून सांगशाल, पण ते आहे ना समजण्याच्या पलीकडे जायले आता. त्याला आहे ना साऱ्या दुनियानी समजून सांगितलं, पण तो बाबा काय ऐकत नाही.
या बा, माझं जेवढं काम आहे वहिनी <clears throat> तेवढं मी सांगणार आहे, खरं आहे का नाही?
हा. हा. हा.
या बाय, कोणाच्याही परपंचात माती कालवायचं काम करू नये, म्हणून मी एक समजदार पोरगा आहे म्हणून तुम्हाला वहिनी सांगू राहिलो.
ते तर बरोबर. हा.
नाही तर मला काय करायचा, तुमचा परपंच उद्ध्वस्त झाला तर मला काय जगाला असं होईल.
हा.
हं?
तुमच्या ठिकाणी दुसरं दुसरं पोर असतं ना,
हाच मानला असता डायरेक्ट लग्नाला
तो म्हणला असता मी एका पायावर लग्न करतो. पण भाऊजी तुम्ही खरंच, तुम्हाला लय माणुसकी आहे, खरंच तुम्ही लय चांगले.
केव्हाय बी. हो मी चांगलंच सांगत आलो जगाला, पण मी जेव्हा सांगत चांगलं आलो पण माकत देव पाहिना ग.
हा. हा. हा मग ते तसं राहतच हो.
मग
देव आहे ना सत्याला सत्याचीच कसोटी घेत राहतो.
असेल मग तुमच्या एखादे नातेवाईकात पहा.
हा पाहिल मी तसं, ती माई एक फुई बहीण आहे, पण तिचं लगीन व्हायला आधी दोन पोरं आहे तिला, चालेल का?
आता तुम्ही विचार करा, मी लग्नाचा नवरदेव आहे, दोन पोर पोर आहे का मुलं आहे?
हा. हा हल्ली ना पुरी भेटणं लय मुश्किल झाले, पुरीच भेटून नाही राहिल्या. मस्त पोरं आहे असे चांगले शिकेल सवरेल, 2-2 लाख पगार कमावणारे असे थप्पीला पडले.
आहे ना घरी?
हा.
आहे आहे, आमच्या नातेवाईकात आहे.
पण ते या आमच्या येड्याला कळालं नाही. हा, त्याला बायकोचं महत्व नाही कळत. कधी कळतं माहिती आहे का? बायको आपल्यापासून लांब गेली का मग तिचं महत्व कळतं.
आता कोण सांगल?
हा? आणि समजा मी निघून गेले भाऊजी, याला कोणी बायको देईल?
नाही नाही, गेला मग सडला वाटव यांना.
हा? सडला का नाही सांगा बरं.
अहो मी परवा दिवशी दूध घालाय चाललो होतो.
हा.
अहो दूध घालीत चाललो होतो, हा मस्त दारूची क्वार्टर घेऊन हातात उभा होता आणि पोरांशी बाता आणत होता.
हा ना, पहा बरं.
याला पटत की
चांगल्या गप्पा चालल्या दोघांच्या.
काय रे गंगाराम?
नाही नाही, बसा बसा.
काय?
नाही बसा, कशाला उठला, बसा.
बस का बस.
बसा बसा.
हा.
हा बस ग, बस बस.
बस ना.
बस बस.
केव्हा आले तुम्ही?
मला बराच वेळ झाला येऊन.
हा का?
हा.
मग कुठं आता?
जिथं व्हायचं तिथंच होतं तर काय.
काय झालं काय याच्यावर काय संकट आलं गंगाराम?
सगळं मोठं संकट आलं माझ्याच नशिबाला.
याला काय झालंय?
तेच ना मग तुम्हीच पहा आता, सांगा समजून दोन गोष्टी.
म्हणजे तुला काही संशय आला काय आमचा?
हा.
नाही नाही, मावाला संशय आला काय भाऊ? ए मोकळं मोकळं सांगून दे का वहिनी, उद्या कोणाच्या मनात दुखाय नको.
हा सगळं ऐकलं मी ह्या कानाने माझ्या सगळं.
बर काय ऐकलं सांगा हो, वहिनी सांगा.
काय ऐकलं तुम्ही?
काय ऐकलं?
हा.
तू काय म्हणत होती मागाशी?
काय?
हा अजून वर तोंड करून मला विचारते का?
काय सांगा ना काय म्हंटले मी, सांगा.
हे तुमच्या दोघांचे भांडणं ऐकाय नाही बसलो मी. हा गंगाराम बर थांबेल.
नाही थांब जरा, तू पण थांब. तू काय म्हणत होती मला सांग.
काय?
हा मागाशी काय म्हणली? माझं लय तुमच्यावर मन आहे म्हणे, लय प्रेम आहे. हा
काय हो भाऊजी, तुम्हाला मी काय सांगितलं?
कवा
हा,
तिना उलट्या तुझ्या हिताच्या गोष्टी सांगितल्या गोष्टी.
माझ्या हिताच्या गोष्टी सांगेल. खरं बोलते ना तू?
मग ती
खरं खरं बोलते का तू?
मग काय करू मी, काय करू सांगा ना.
दगड घालीन बरं का डोक्यात.
तुमचं असं वागणं आहे तर काय करू मी? तुमच्यापाशी राहू का नाही असं झालंय मला आता. हा
ए अरे चांगला परपंच चालू आहे गंगाराम, यायला आपण एकत्र पळणारे पोर जेवणारे पोर, तू याच काय करतो रे?
काय? अरे मला सांग, ही म्हणलीच कशी अशी? हे म्हणे दारू पितो पडतो.
मग नाही पेत का तुम्ही?
नाही पितो पडतो.
पेते ना? हा, 4-4 दिवस भाऊजी, 4-4 दिवस गोधडीमध्ये झोपा त्या मुता त्या गोधडीत.
कुणाचा बाप मला आणून देत नाही दारू. मग माझा मी मुतीन नाही तर काय पण करीन, तुला काय?
हा
अरे अरे तुला देवासारखी बायको भेटली गंगाराम. अरे कुणी करीत नाही हल्ली पुरी, नुसता असा डुलताना दिसला तरी त्याला म्हणते आला नंदी डुलत, गेली बाई दुसरी दिवशी निघून. माहितीये का? अरे ऐक सोन्यासारखा परपंच आहे आणि तू याच्या त्याच्यावर माझ्यासारख्यावर संशय नको घेत जाऊ. अरे बाबा ती
तू मस्त सगळं चांगलं समजून सांगितलंस, पण ही जी नियत फिरली का नाही, फिरली का नाही मला सांग.
अरे बाबा तो वागण्यापायी त्या वहिनीच्या ठिकाणी दुसरी पोर जर असती ना, तो वागण्यापायी टिकली नसती रे, निघून गेली असती निघून. काय सांगायचं गंगाराम? हे असं पटत नाही तुला. ऐक, अरे सोन्यासारखी बायको आहे, परपंच आहे. अरे मी काय तुला समजून सांगणार काहीतरी.
उद्या तूच पायावर दोंडा पाडून घेशील का मी पाडील? आणि अशी जर मला हिच्यासारखी बायको जर असती गंगाराम, अरे बाबा काय सांगू तुला, मी तिचे रोज पाय धुवून पाणी पिलो असतो, एवढं एवढं काय.
हायला पिनो, तू म्हणतो ती पण बरोबर आहे रे.
पाय बा.
छायला म्हणजे मीच चूक केली म्हणायची आहे का नाही?
आता तू बुद्धीला पटल तसं पाय आता.
नाही नाही, बरोबर आहे पिनू तुझं. मी आहे ना खरंच तुला ना खरंच मी तुझी माफी मागतो.
का बर?
आयला हा बघ, तू किती केलंस तरी माझा जीवाचा जीवलग मित्र आहे.
हो हायच.
आज जरी तुझ्या जागेवर दुसरा असता ना, हा, तर त्यांनी फायदा घेतला असता.
घेतलाच असताना.
पण तू खरंच माझा मित्र आहे. ज्या आपण अन्नात एका ताटात अन्न खाल्लंय त्याची तू जाणीव ठेवलीस.
हो. ठेवली ठेवली.
खरंच मित्र असावा तर असा मित्र असावा.
असाच बरोबर आहे.
पिनू हे बघ, मी कान धरतो बरं का, इथनं पुढे ना आयुष्यात मी दारू पिणार नाही.
हा. पाया.
हे बघ, मी माझ्या शांतीची शपथ घेऊन सांगतो, मी दारूच पिणार नाही आजपासून बस.
नाही वहिनी, वहिनी पा चांगलं झालं पाय.
पहा आता तुमच्या समक्ष भाऊजी.
कळल मलाही कळल ना तू.
हा आहे ना, आता आपण एकाच गावात आहे ना.
हा मी कुठं गाव सोडून चाललो.
हा पण
शांते, जर मी दारूला हात लावला ना तर तुझ्या पायातली चप्पल आणि माझं तोंड बस.
बरं बरं.
चालेल या बाई, तुझ्या नाव ना शपथ घेतली आता.
पण तुम्हाला सांगते, बिचारे भाऊजी ना खरंच लाखात एक आहे. त्यांना मी म्हटले, अहो मला एवढा सासूरवास आहे, मला तुम्ही आवडत्या, मी तुमच्याशी लग्न करते. तुम्ही ऐकलं ना सगळं?
हो.
सगळं ऐकलं मी.
पण ते काय म्हणले माहिती आहे का, एका ताटात आम्ही खाल्लेलं आहे आणि आम्ही लहानपणाचे मित्र आहे, मी अशी गद्दारी कधीच करणार नाही म्हण. म्हणजे किती माणूस चांगला आहे, काहीतरी संस्कार घ्या त्याचे थोडे, सुधरा आता तुम्ही जरा. तुम्हाला आहे ना चांगलं भेटलंय पण त्याचा उपभोग घेता नाही येत तुम्हाला. पण जेव्हा तुम्हाला आहे ना मी लांब जाईल ना तेव्हा तुम्हाला बायकोची किंमत कळेल मग. हां
नाही शांते, ती वेळ येऊन देणार नाही. हे बघ, माझं चुकलं, मला एकदा लास्ट माफ कर, मी आयुष्यात परत त्या दारूच्या वाट्याला जाणार नाही.
हां, आता माफी माझी नका मागू, तुमचा तो मित्र आहे देवासारखा ना, त्याची माफी मागा, त्यांनी तुमची कान उघडणी केली. हा
पिनू हे बघ, खरंच मला माफ कर बाबा, मी चुकलो.
हा जाऊ दे आता, तू म्हणलाय ना माझ एकटा वहिनीची शपथ घेऊन म्हणला, आता मी वाईट वागणार नाही, व्यवस्थित परपंच कर.
हो.
बर का, व्यवस्थित चालू द्या. मी केव्हाही तुझ्या दारा पुढून जातोच आहे, केव्हाही तुला पाहू शकतो, आवाज देऊ शकतो, वहिनीला देईल, तुला देईल, आईला देईल. अरे चांगलं चाललंय, काला उद्योग करत्या भो. लोकांना एक तर बायका मिळती नाही, लोक असे पोरं गणगणा येतात ते माहितीये का? आता मावरूनच सांगतो.
खरं आहे, मलाच भेटली तर मला काय अवदसा सुचली.
सांग तुझ्या माग ही बाटली अवदसा लागली.
नाही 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 नाही, आता त्या बाटलीच्या कधीच नाही नादी लागणार नाही बघ मी.
चालेल सुखाचं राहा. हा जेवण वगैरे करून घ्या आता तुम्ही दोघं वहिनी.
बरं बरं.
हा मी जातो आता, मी चाललो मळ्यात.
मळ्यात चाल.
चला ना भाऊजी, चहा पाणी घेऊन.
हा. नाही नका मी हं?
नाही तर एक काम कर, चल घरी, मस्तपैकी आपण जेवण करू तिघं पण.
नाही आता काय करू माहिती आहे का, माझं ऐका,
हा.
हा.
या जेवणाच्या भानगडीत नाही पडत, हटकन नका लावू मला. मी ना गाई सकाळच्या बांधल्या, त्यांना पाणी पाजायचंय, मग चाललोय मी.
हा. बरं बरं, पण या बरं का भाऊजी घरी.
हो येतो ना, दुपारून येईल.
हा. हा.
जाऊ का गंगाराम?
हा.
चला या.
चला.
शांते, हे बघ, झालं गेलं सगळं विसरून जाता.
हा. हा.
मी इथनं पुढे ना आयुष्यात खरंच तुझ्या गळ्या शपथ घेऊन सांगतो मी, आयुष्यात मी परत दारूला हात लावणार नाही.
पहा बाई, अहो ही दारू आहे ना, ही इतकी अवदास आहे ना, चांगल्या चांगल्यांचे परपंच उद्ध्वस्त करते. म्हणून आहे ना, तुम्हीच काय असा प्रत्येक घरातल्या दारुड्या माणूस असेल ना, त्यांनी विचार केला पाहिजे का आजपासून या दारूला काडी लावली पाहिजे आणि चांगला संसार केला पाहिजे. काय
अगं मी किती पैसा या दारूमध्ये घालवलाय, तो जर पैसा मी संसारात लावला असता तर किती माझा संसार चांगला झाला असता.
मग एवढी जमीन आहे आपली, तुम्ही दारू पेले नसते तर आज आपण वर्षाला 20-25 लाख रुपये नुसती उत्पन्न काढली असती. हा मग हं.
नाही नाही, आता दोघं आहे ना आपण जोडीन आपण शेती करू.
बर
बस आता मला त्या दारूकडे फिरकायचंच नाही बघ.
बर, चला.
आणि चल बरं घरी, आई सुद्धा घरी नाही, कुठे गेली आई?
हा. अहो आई बी तुमच्या अशा वैतागाला कंटाळली ती बी बिचारी, पण तिला जर आता कळालं ना मा पोरांनी दारू सोडली तर ती लगेच देवाला नारळ फोडील जाऊन. चला.
चल चल पहिलं घरी जाऊ, आईचे पाय धरतो मी, चुकलो म्हणून माफी मागतो.
हा. हा. बर बर. हा.